Tumhi pan tyatle ahat ka? खोटं वाटतंय, एका प्रीमिक्स पासून एवढे सगळे उपवासाचे पदार्थ. खरंच
ते एकाच प्रीमिक्स पासून एवढे सगळे उपवासाचे पदार्थ, इडली, मेंदूवडा, ढोकळा, आप्पे, तसं डोसा. काय खोटं वाटतंय? आपला व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका.
पुन्हा एकदा नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता सगळीकडे असं मस्त वातावरण झालंय, जिकडे तिकडे असं दांडिया डीजेचा आवाज येतोय. त्याचबरोबर आपल्याला एनर्जी पण पाहिजे आणि जास्त कष्ट पण नाही झाले पाहिजे. त्यासाठी आज आपण असला भारी व्हिडिओ बनवतोय ना, एकाच पिठापासून आपण अनेक उपवासाचे प्रकार करणार आहोत. म्हणजे काय, इडली, डोसा, वडे, मेंदू वडे, हो उत्तप्पा, पाहिजे त्या गोष्टी तुम्हाला सगळं उपवासात पण खाता येणार आहे. असे पदार्थ आज आपण दाखवणार आहे. आणि चला तर मंडळी, सुरुवात करूया आपल्या उपवासाच्या अशा भन्नाट पदार्थांना. तर मी वरईचे तांदूळ घेतलेत. या वरईच्या तांदळाला आपण भगर पण म्हणतो आणि उपवासाचे तांदूळ पण म्हणतो. तर खास हे तांदूळ आपण सगळीकडेच वापरले जातात आणि तुम्ही कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात गेले आणि उपवासाचे तांदूळ द्या असं म्हटले तरी ते तुम्हाला इझिली देऊ शकतात. तर हे 4 कप तांदूळ, एक, हा दुसरा, असे आपण 4 कप मोजून घेऊयात. 4. हे तांदूळ मी स्वच्छ निसून घेतलेले आहेत. तुम्हाला धुवून जरी तुम्ही वाळवले तरी चालणार आहेत, पण मी हे नंतर तुम्हाला पुढं दाखवते मी काय करणार आहे. हे फक्त निसून घेतलेत, आता आपण त्याला पुसून वगैरे घेणारच आहोत पुढं. आणि त्याच्यासाठी इथं वापरतेय शाबूचे तांदूळ. 1 कप, 1 कप शाबू तांदूळ घेतले, अजून 1 कप घालणार आहे. म्हणजे बघा प्रमाण कसं आहे, 4 कप भगरीचे तांदूळ, 2 कप शाबू तांदूळ.
स्टेप करूया फटाफट. आता हे सगळं मी एका कापडामध्ये घालून छान असं पुसून घेते. आता सगळं हे जे तांदूळ दोन्ही मिक्स केले ते आपण एका कापडावर ओतून घेणार आहे. काही धुवायची वगैरे काही प्रोसेस नाही, एकदम झटपट होतं. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्की करा. धुवून वाळून सुकून घ्या आणि मस्तपैकी असं बघा. आता मी हे सगळं पुसून घेते असं की त्याच्यामध्ये जे काही धूळ असेल, घाण असेल ती निघून जाईल. आता हे छानपैकी एका पुसून झाले. आता एका भांड्यात काढून घेते. मग आपण हे मिक्सरला बारीक करणार आहे. जर ही प्रोसेस करायची असेल तर तुम्हाला वाटतं नवरात्राच्या आधीच तुम्ही जर केली तर तुम्हाला दांडिया वगैरे सगळं खेळता येईल, एन्जॉय करता येईल हा जो नवरात्री महोत्सव असतो तो. आणि एकाच पिठामध्ये आपण बरेच प्रकार करतोय. तर चला पटापट करते आणि तुम्हाला दाखवते एक एक गोष्ट मी कशी करते. आता आपलं प्रीमिक्स तयार झालंय आणि मी ह्या डब्यामध्ये असं व्यवस्थित भरून ठेवले. जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला ते घेऊन मस्तपैकी करता येऊ शकतं. आता मी बनवते पहिला पदार्थ उपवासाचा, उपवासाची इडली. त्याच्यातलं मी अर्धा कप हे जे प्रीमिक्स आहे ते घेते. हे आपण इडलीसाठी वापरतोय. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात घातलं की पाव कप दही घालायचं ह्याच्यामध्ये. हे पाव कप दही आहे ते घालून घेते.
तसंच चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे आपण मिक्सरला फक्त एकदाच फिरवायचे की सगळे जिन्नस एकत्र मिसळून यावेत आणि इडली छान फुगावी यासाठी. मस्तपैकी पीठ भिजलंय. आता याच्यामध्ये पाव चमचा सोडा घालायचा आहे, खायचा सोडा. त्यानंतर छान असं एकसारखं फेटून घ्यायचं.
इकडे मी इडलीचा कुकर ठेवलाय, पाणी छान उकळलंय. आता इडली पात्राला छान तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावा. इथं मी शेंगदाणा तेल लावलंय. आणि त्यानंतर सगळं बॅटर आपण एक एक करून सगळं भरून घेऊया ह्याच्यामध्ये आणि लगेच इडली तयार करायला ठेवू.
एकसारख्या छान अशा 4 इडल्या तयार होतात. जर तुम्हाला थोड्या प्रमाणात जर इडली बनवायची असेल तर तुम्ही 2 कप आपले वरईचे तांदूळ आणि अर्धा कप शाबू तांदूळ असं प्रमाण घेऊ शकता आणि झटपट इडली बनवू शकता. तर मस्त इडलीच्या कुकरला झाकण लावते आणि आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं इडली छान वाफवून घ्यायची. इडलीचे जे पीठ राहिले त्याच्यामध्ये मी आता आप्पे बनवते. आता आप्पेच्यासाठी मी इथं अर्धा कप आपलं प्रीमिक्स घेतलंय. इथं पाव कप दही घालते आता ह्याच्यामध्येच. गरम झालंय. आता हे आपलं दही आणि आपलं प्रीमिक्स सगळे एकत्र करते. आता ह्याच्यामध्ये जेव्हा आपल्याला आप्पे घालायचे तेव्हाच फक्त मीठ आणि सोडा घालायचा. चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी सोड्यावर घालते. आपले आप्पे मध्यम आचेचा करते आणि झाकण ठेवून घेते. एक 10 मिनिटं आपण मस्त अशी उकड काढून घेणार आहे आपल्या आप्पेंची. तोपर्यंत आपण ढोकळ्याची तयारी करू. इथं आपली इडली पण तयार झाली आहे. वा, स्पंज आलाय त्याला. तुम्ही इडली आणि हे आप्पे खोबऱ्याची चटणी असते ना उपवासाची, त्याबरोबर खाल्ली तर एकदम जबरदस्त आणि भन्नाट लागते.
मस्त असा ढोकळा बनवतोय स्पंज सारखा आणि एकदम झटपट त्याच प्रीमिक्समध्ये. बघा, अर्धा कप दही आपण हे डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतोय, तेवढंच आपण आपलं प्रीमिक्स घेतलंय म्हणजे अर्धा कप. हे जे आपण ढोकळा बनवतोय म्हणजे त्याचं प्रीमिक्सचं आणि दह्याचं प्रमाण सेम घ्यायचं, चवीनुसार मीठ. आणि हे मिक्सरला आता आपण छान वाटून घेऊयात, त्यानंतर पुढची स्टेप सांगते. आपण जे उपवासाचे पदार्थ करतोय म्हणजे इडली, आप्पे आणि आता ढोकळा, ह्याच्यामध्ये फक्त त्याची कन्सिस्टन्सी असते ना ती फक्त मॅनेज करायची. म्हणजे काय, इडलीचं जे प्रीमिक्स होतं ते थोडं जाडं भरडं असतं, त्यामुळे ते थोडंसं घट्टसर ठेवलं. तसंच आपण आप्प्यांचं पण ठेवलं. आता हे थोडंसं पातळसर करायचं आहे. असं जर करून आपण थोडीशी पद्धत जर आपण थोडी वेगळी केली तर मला असं वाटतं की आपण असं पटपट उपवासाचे पदार्थ करू शकतो एकाच प्रीमिक्सने.
नेहमीसारखंच परत मीठ घालतोय आणि थोडासा सोडा घालतोय. फक्त पिठाची कन्सिस्टन्सी थोडी वेगळी ठेवायची बस, बाकी काही नाही. थोडंसं तेल लावते आणि लगेच आपण ह्या ताटलीला असं हातानं आता हे याच्यावर ठेवून घेऊन उकडायला ठेवूया. तिकडं घालायचंय. गॅस वाढवलाय मी आणि याच्यावर पहिलं झाकण ठेवून वरतून नंतर एक झाकण घालायचं. 10 मिनिटं छान उकडून घेणार आहे ढोकळा. त्यानंतर आपण एक फोडणी करणार आहे ढोकळ्याची, ती तुम्हाला मी पुढे दाखवते. आपला मस्त असा उपवासाचा ढोकळा तयार होतो स्पंज सारखा, तो कसा होतो नंतर बघूया. मस्त असा ढोकळा वाफवतोय.
इडली तयार झालेली आहे, आप्पे तयार झाले. आता बनवतोय मस्त असे मेंदूवडे. त्यासाठी 1 कप असा आपलं प्रीमिक्स घ्यायचंय, त्याच्यात जातंय अर्धा कप दही, त्यानंतर मिरची आवडीप्रमाणे, 1 चमचाभर जिरं,
चवीनुसार मीठ, एक अर्धा बटाटा किसून घालते. हा बटाटा उकडून घेतलेला आहे.
आपण या मेदूवड्यामध्ये ना पाणी न घालताच ह्या दही बटाट्याचं जे ओलसरपणा असतो त्याच्यामध्येच आपण हे पीठ भिजवायचंय. आपण पाणी न वापरता त्या दह्याच्याच पाण्यामध्ये आणि बटाट्याच्या स्टार्चमध्ये हा पूर्ण गोळा मळून घेतलाय. आता फक्त 1 ते 2 मिनिटं ह्याला असंच ठेवायचं, तेल तापस तोपर्यंत लगेच करायला घ्यायचं.
आता मस्त असे उपवासाचे मेदूवडे तळायला घेतोय. बघा, जवळजवळ एवढ्या कपामध्ये 5 मेदूवडे छान तयार होतात. आता एक एक करून सगळे मेदूवडे याच्यात सोडून घेऊ. बघा कलर यायला चालू झालाय आणि एकदम हलके व्हायला चालू होतात मेदूवडे. आपण कुठलाही इनो किंवा कुठलाही सोडा न वापरता हे उपवासाचे मेदूवडे केले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही उपवासाची रेसिपी. साठी आपण कुठलीही पूर्वतयारी न करता मस्त असा डोसा बनवतोय. बघा इथं आपला प्रीमिक्स घेतलाय अर्धा कप, तुम्ही इथं अर्धी वाटी पण वापरू शकता. अर्धा कप प्रीमिक्स तर अर्धा कप दही, इथं अर्धा चमचा साखर, एकदा फिरवून घ्यायचं. मस्तपैकी असे मेदूवडे तळून झालेत. एका बाउलमध्ये काढते ठेवते. ढोकळा पण अगदी छान उकडून तयार झालाय बघा. त्याच्यात जिरं, मिरची, त्यात साखर, फोडणी छान बसली आहे बघा. आता ह्याच्यावर घालून घेऊ. वा, आता बनवतोय उपवासाचा डोसा. चला कसा बनवतोय ते बघू.
आहा, लागतं मस्तपैकी इथं काढून घेते. इथं ओलं खोबरं घेतले, त्याच्यात असे भाजलेले शेंगदाणे, आल्याचा तुकडा, जेवढं तिखट पाहिजे तेवढी मिरची, थोडीशी साखर, छान बारीक करून घ्यायचं. ते एकाच प्रीमिक्स पासून एवढे सगळे उपवासाचे पदार्थ, इडली, मेंदूवडा, ढोकळा, आप्पे, तसं डोसा. काय खोटं वाटतंय? आपला व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका.